नमस्कार मित्रांनो, शिवा 14 ऑगस्ट प्रोमोमध्ये उर्मिला सीताच्या डोक्याला तेल चोळत असते. ती एवढी छान मसाज करते की सीताई खुश होते आणि म्हणते, उर्मिला, खरं तर हे लाड सुनेने करायचे असतात, पण उर्मिलाच्या बाजूला शिवा पण उभी असते. आता उर्मिला अलगद बाजूला होते आणि शिवा सीताईच्या डोक्याला तेल लावायला लागते. ती एवढी छान मसाज करते. सीताई म्हणते, छान वाटतं गं, एरवी करते ना त्यापेक्षा आज छान वाटतंय. ती शिवाचा हात पकडते आणि जवळ घेत म्हणते, उर्मिला, तुझ्या हातात ना जादू आहे, तुझं कौतुक करावं ना तेवढं. तेवढं तिला शिवाचा हात दिसतो. ती तिला समोर ओढत म्हणते, शिवा. आता कौतुक करणाऱ्या सीताईची बोलतीच बंद होते. त्यानंतर शिवा बेडरूममध्ये येते आणि बघते तर काय, आशू दारूची बाटली घेऊन बसलेला असतो. शिवा म्हणते, आशू, तू अजिबात प्यायचं नाही आ. आशू म्हणतो, शिवा, तू बायकोसारखं वागायचं नाही आ, डोकं नको खाऊ, प्लीज जा. शिवा बाटली घेत म्हणते, सगळा मॅटरच सॉल्व करते, थांब आता. ती दारूची बाटली घेते आणि घटाघटा पिऊन टाकते. तो म्हणतो, शिवा, अशी दारू कोण पितं, वेडी आहेस का तू? पण आता मात्र शिवाला चांगलीच चढते. ती त्याच्या गळ्यात हात टाकत म्हणते, मी वेडी आहे तुझ्यासाठी, तू माझ्यासाठी डान्स कर. आशू म्हणतो, काही पण. पण शिवा ओरडायला लागते, आशू, कर ना माझ्यासाठी डान्स. आता बाहेर आवाज जाऊ नये म्हणून आशू डान्स करायला लागतो ते ह्या गाण्यावर, मैंने प्यार तुम्हीसे किया है. शिवा आता खाली बसते आणि त्याच्या डान्सची मस्त मजा घेत असते. आता ती उठते आणि आशूला पकडते आणि दोघं पण डान्स करायला लागतात. आता शिवा गॉगल घालते आणि बेफाम डान्स करायला लागते. तिला आवरता आवरता आशूचं नाकी नऊ येतं. तेवढ्यात दरवाजा वाजतो. शिवा जायला लागते. आशू तिला ओढत म्हणतो, तू अशी जाणार आहेस का बाहेर? पण शिवा काय ऐकत नाही आणि दाराजवळ जाते. आता आशू शिवाला दारामागे लपवतो आणि एका हाताने तिचं तोंड दाबतो. दार उघडतो तर दारामध्ये सीताई उभी असते. तो घाबरून म्हणतो, सीताई तू? ती म्हणते, आशू, अरे काय चाललंय तुझं आणि दार उघडायला एवढा वेळ का लागला? तर म्हणतो, अगं काही नाही, ते वॉशरूममध्ये होतो. सीताई करते, आणि शिवा कुठे गेली? तो म्हणतो, सीताई ती आता झोपली आहे. सीता म्हणते, एवढं काय काम केलं लगेच झोप लागायला? बरं मी काय म्हणते आशू? आशू म्हणतो, सीताई सकाळी बोलू ना आता. सीता म्हणते, अरे काय चाललंय तुझं? पण आशू काय ऐकत नाही आणि दार लावून घेतो. सीता म्हणते, म्हणजे या शिवाने आशूचं पण मन जिंकलं? आता मात्र सीताला चांगलीच भीती वाटते. आता शिवा काय धमाल करणार हे आधीच बघण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.